तुम्हाला नंबर पाहिजे ना चेअरमन साहेब? नाही तो तोंडपाठ नाही आहे, कार्ड एक 2च मिनटात देतो. हां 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 घ्या, 9322 00. आला का? मग सेवे म्हणा की तुमच्याकडे. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालते, ओके. ए करण, ए करण, करण, हे बघ मी आहे ना अर्जंट पुण्याला चाललोय. माझं आहे ना काय दिवसभराची कामं असते ना, तू सगळी कर. काय कोणी येत्यान जात्यान ते तुझं तू बघ. हा मी आहे ना लय अर्जंट चाललोय पुण्याला.
हा चालतंय.
जाऊ का?
हा
चालते.
आयला सरपंचाची काम मला करावं लागतात. सरपंचाची काम करायची मी म्हणजे आजच्या दिवसाचा सरपंच झालो गावचा मी. आयला चला त्याच्या आयला पाकिट पाकिट आहे ते चालेल, जाऊ दे. आज मी सरपंच झालोय म्हणल्यावर पाकिट सुद्धा माझंच. सरपंचाचं पाकिट म्हणजे सरपंचाच राहणार. चल हाय हाय हाय. हा, राम राम सरपंच मी आज एक दिवसाचा. काय काम असेल तर सांगा. हा चालतंय, हाय काम पंचायतीमध्ये. हा चला चला. आज गावातल्या सगळ्या लोकांची काम करायची म्हणजे कसं लोक म्हणली बाहेर आयला सरपंच जेवढी काम नाही करीत तेवढा त्यांचा गडी काम करतोय. अय राजू,
काय रे?
अगं तुझा आवडता व्यक्ती सरपंच झालाय आज एका दिवसापुरता.
हा का?
हा thank you thank you thank you thank you.
कॉंग्रॅच्युलेशन. अरे सोड की हात सोड. हा
बरं ऐक, तुला काय मदत बिदत लागत असेल ग्रामपंचायतीमधली तर मला सांग, कळलं का?
हा,
बरं ते सांगायचं राहू दे. ये बघ, ये घे, तुला आहे ना खर्चायला आज माझ्याकडून पैसे. कर आयुष कर.
Thank you. बरं करण्या, ऐक की.
हा
अरे माझ्या घराबाहेर नळ आहे ना पाण्याचा, तर मला हांडे उचलत आणावी लागतात रे घरात. तेवढा नळ घरात बसवून दे की.
अगं घरात काय वर टाकीत टाकून देतो, त्या टाकीत पाणी सोडतो डायरेक्ट. तू मस्तपैकी गार गरम शावर आंघोळ कर, कळलं का? आणि किचन पथवर नळ पास करतो, तू टेन्शनच घेऊ नको.
चालतंय.
एवढ्या पैशात बागेन का मला सांग?
चालतंय चालतंय. नाही ना, जास्त लागतील ना नळ बसवायचा म्हणल्यावर.
ये बघ, तू काळजीच नको करू. हे घे ATM आणि किती पैसे काढायचे तितके पैसे काढ. अगं तू काळजीच नको करू, तू आपली जान आहे.
ह्याचा पिन ATM चा?
याचा पिन इकडे कर, अख्ख्या गावाला कुठे सांगते, कळलं का?
Thank you परत.
धन्यवाद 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 धन्यवाद.
बस बस, हात सोड.
हा हा
<laughs> Thank you so much karnya.
चालतंय ना. Thank you कशाला म्हणती? अगं तू असं thank you म्हणलं ना माझ्या काळजात आहे ना असं कस तरी होतं. Thank you नको म्हणत जाऊ, फक्त एक स्माइल देत जा. हा.
बरं मग काय जेवली बिवली का?
हा जेवले की.
नाही तर चल डाब्या जेवू घालतो तुला.
नाही नाही, माझं जेवण झालं, मी पहिले नळ बसून घेते आता.
हा चालतंय, सगळी कामं करून घे आणि उरलं सुरलं पैसे तर शॉपिंग कर, कळलं का?
हा ठीक आहे ठीक आहे, Thank you.
हा, चालतंय. आणि काही काम लागलं तर मला सांग, दुसरं कुणाला सांगू नको.
कॉल करते तुला मी.
हा चालतंय चालतंय.
हा चालतंय, येऊ का?
जाऊ का?
हा.
हा अशी कामं करावं लागतात. हा. ए bandya बाहेर ये.
कर कर.
करा नको म्हणू, सरपंच म्हण.
सरपंच, सरपंच तर आहेत ना आपल्या गावात.
अरे सरपंच गेलेत पुण्याला, त्यांनी सगळा त्यांचा कारभार मला बघा सांगितलंय, कळलं का? आणि एक काम कर, तू काही काम असेल तर सांग मला. आज मी सगळ्या गावातल्या लोकांची कामं करणार आणि पैशाचा धुमाकूळ करणार. ये बघ सरपंचाने त्यांचं पाकिटच दिलंय मला, डायरेक्ट पैशाने गज भरले.
हायला, आता तू एक दिवसाचा सरपंच झालास ना, तर माझी काय लय मोठी अपेक्षा नाही, इच्छा नाही लय मोठी.
हा मग
मला फक्त 30 रुपये दे.
ये बघ bandya, तुला जर पैसे दिले ना तू एका दिवसात उदा माझा वर फायदा करशील, तसं काय नाही. हे बघ आता आपण जाऊ गुत्तेवाली ग आणि तू तिथं खातं लावून देऊ, चल.
वा, सरपंच असा होता असा. अरे जननायक, लोकाच्या दिलातला सरपंच. वा वा वा, लगेच मनातलं कळलं तुम्हाला सरपंच साहेब. माझ्या
अरे बरं बास आता चल जाऊ त्या गुत्तेवाली ग.
खातच लाव का?
आ आ, चल तू,
महिन्याचं खातच लाव. आईला. चला चला सरपंच साहेब चला.
चल तू पाटके.
आईला चला.
अरे ए ए bandya bandya मला जर पाडलं ना तुला गुत्ताच बंद करतो. अरे ते आईला पाडले ताप.
सरपंच साहेब उतरायचंय का तुम्हाला?
हा हा उतरायचे. थांब थांब आया थांब. आया, आया, आया. आईला.
गुत्ता बंद करू नका माझा फक्त.
नाही करीत वाला गुत्ता पण. अहे.
जा.
त्याच्या आईला मी म्हणलो बाय त्याला जा, ते मलाच हाणून म्हणते जा, बरं जाऊ दे. ए म्हणत्या अरे इकडे ये. अरे चल की पाटा पाटा.
कर करण्या.
अरे लय निवांत बसलाय आणि तोंड पाडले.
अरे काय बाबा, लय वायता काय माझ्या माग.
अरे काय वाईट घे सांग ना मला. अरे आज मी सरपंच झालोय, सगळा कारभार मी करणार आहे गावचा.
काय सांगतोय, सरपंच झालाय?
हा हा
अरे पण माझं लय वाईट दिवस चालू आहेत सध्याला.
अरे मग सांग ना, चांगला दिवस आणतो तू याव.
अरे बाबा, मला गावात एक सुद्धा माणूस चांगला म्हणा नाही.
चांगला मला ना.
अरे घरदार ते घरदार नाव ठेवतोय, आज गाव सुद्धा नाव ठेवायला लागलं.
उंडगा उंडगा म्हणून हिनवायला लागलं.
तू काय उठ काय का?
अरे मी उंडगा नाही, पण मला हे सिद्ध करून दाखवायचं.
मग काय करू मी त्यासाठी मला सांग, मी लगेच करतो.
मला आहे ना समाजसेवा करायची.
समाजसेवा करायची.
एकदा का समाजसेवा करून माझं जर गावात नाव झालं ना, तेव्हा कुठेतरी मला मान मर्यादा मिळेल.
हा हा.
त्यासाठी माझ्याकडे अरे कुठलं तरी एखादं पद पाहिजे करण्या.
अरे एवढंच ना, अरे तुला देतो की पद मी.
कुठलं?
ये बघ आता मी सरपंच आहे ना, अरे तुला उपसरपंच म्हणून करतो डायरेक्ट.
हा, मला उपसरपंच करणार तू?
उपसरपंचाचं पद देतो तुला.
आणि ते पहिला उपसरपंच आहे ती.
तुला काय करायचे? मी आज सरपंच आहे ना, मी त्याला राजीनामा द्यायला होतो.
हा
तू एक काम कर, आता घरी जा, उद्या सकाळ आंघोळ बिंघोळ करून नवी इस्त्रीचे कपडे घालून ग्रामपंचायतीमध्ये ये, डीजे लावू, गुलाल उधाळू आणि तुला उपसरपंचाची मिरवणूक काढतोय डायरेक्ट.
हा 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 हा. मग आतापासून पेड वाटायचं बी करू का?
हा वाट, तुला काय करायचे? पैसा आहे का तुझ्या घरी पेड वाटायला?
पैसा कसलाच नाही माझ्या खिशात.
अरे दम ये बघ, आपल्याकडे पैसा आहे, कळलं का? तू 2 मिनिटं थांब, ये धर तुला पैसे देतो. हा ये घे आणि वाट पेड आहे.
आयला
फक्त उद्या लवकर ये ग्रामपंचायतीमध्ये.
एकच नंबर काम केलं गाड्या सरपंच तुम्ही.
हा
पण पद किती दिवस टिकन?
अरे कायमस्वरूपी.
व्हायला मग मी हाय तवर पद टिकणार.
हा
आता धावतो गावाला, सगळे मला म्हणत होते ना उंडगा उंडगा, आता मी पण उंडगा नाही, समाजसेवा करूनच दाखवतो.
हा हा चालतंय चालतंय.
सरपंच साहेब येऊ का? उपसरपंच साहेब या म्हणा की.
उपसरपंच साहेब या तुम्ही उद्या ग्रामपंचायतीमध्ये भेटू. हा.
आईला छोटा हत्ती काय पिक्चर पिक्चर काढतो काय माझ्या?
तस नाही हो पिंटू शेठ, तुमचा पोस्टरवर फोटो लावायला अँगल अँगल
मग आईला भारी आला का तू आयडिया. कर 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 कर.
साईड अँगलने तुम्ही लय भारी दिसताय.
अरे मग हिरो टाईप मटेरियल राव आपण.
तुमचं अख्खं पोस्टर आपण आडवं लावून टाकू.
<laughs>
धन्यवाद धन्यवाद, असाच आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहू द्या. धन्यवाद, असाच आशीर्वाद. अरे केस कुठे गेली? जाऊ दे, येतील येतील, आपण अस्वाला जाणून लाव, काळजी करू नका आता.
हत्तीला केस अस्वलाची.
नाही नाही आणू ना, कसली का होईना पण आणून बसू आता. आता काळजी करायला नाही पिंटू शेठ. इथनं पुढं तुमचं कसलं बी काम असलं डायरेक्ट आपल्यापाशी यायचं, एका मिनिटात तुमचं काम क्लिअर.
अरे तू आम्हाला काम सांगायची का आम्ही तुला काम सांगायची?
तू मला तू आता तू म्हणायचं नाही, आता तुम्ही म्हणायचं.
मग काय? मग तू नाही म्हणायचं काय म्हणायचं? म्हणजे का तुला का तुम्ही म्हणायचं?
मग तुम्हाला अजून काय माहितच नाही का?
काय झालं?
अहो ह्या गावचा आता ह्यो पट्ट्या उपसरपंच झालाय.
<laughs> हे मोठ्या रातची उतारली नाही काय अजून?
खांद्यावर हात काढा, पद आलंय आता.
ते
हा, उतरायला मी काय पिलू नाही.
मग
बघा बर,
नाही का वाचता नाही येत का? झोप बीप झाली नाही तुम्ही?
हा? झोपाचा सुद्धा विषय नाही. मग तुम्ही गावात आहे, तुम्हाला ह्यातलं काहीच माहित नाही.
झालंय काय पण?
हो का, तुम्हाला सांगतो, आपलं जे सरपंच होतं का नाही ते आता डायरेक्ट पुण्याला शिफ्ट झाल्यात.
हा हा.
त्यांना सगळा कारभार दिला करणच्या हातात.
हा.
आता कारभार करणच्या हातात आला म्हणजे सरपंच कोण झाला?
करून
करण. मग करणनं डायरेक्ट आपल्याला उपसरपंच देऊन टाकलं.
अयो पिंटू शेट, संपला तुमचा विषय संपला, तुमची कारकीर्दच संपली. सरपंच बनण्याच्या नादात तुमचा परपंच बी गेला आणि सगळंच गेलं. आता काय होत नसतंय. असं झालं कसं?
नाही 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 नाही, असं काहीच होत नाही. माझी कारकीर्द बी संपत नाही आणि मी सरपंच होतच असतो. आणि तुला उपसरपंच केलं कुणी ते पहिले सांग मला.
करण्यानं केलं म्हणून सांगितलं ना, आणि ती बी एका दोन दिवसासाठी नाही, जवळ ह्यो पट्याची आहे का नाही तवर.
हा. ए येडबेड लागला का? अरे एक तर तो karnya बाहेर गावून आला गडी आणि त्याला कुणी सरपंच केलं आणि तो सरपंच म्हणून लगेच तू सरपंच होत असतो का कायमस्वरूपीचा?
आज झालो.
असं होत नसतंय.
अबा सरपंचांना कळलं पाहिजे ना, खुशाल बाहेर गावावर इकडे पोट भरायला आला गडी आणि त्याला त्यांनी सरपंच करून टाकलाय. जा बिचारा, जा बिचारा तुम्ही.
नाही नाही, पहिल्या सरपंचाला फोन लावतो ना मी. असं कसं काय करू शकतात हे? हा हॅलो, अ सरपंच, हॅलो. आईला आवाज. हा कुठे आहे तुम्ही? हा काय सगळा बाजा बिस्तारा घेऊन पुण्याला शिफ्ट झाले काय गावातून? हा अहो तुम्ही पहिले इथं गावात या, गावातला ह्यो सगळ्यात मोठा मॅटर मिटवा पाहिला. नाही नाही, तिकडे काय तुमचं अर्जंट काम असेल ना ते तिकडे पेट पडू द्या, पहिले इथे या आणि हे अर्जंट काम मिटवा. हा नाही तर मी आता लई तापलेलो बरं का, आधीच सांगतो तुम्हाला मी. लवकरात लवकर गावात यायचं इथं आणि तो मॅटर मिटवायचा. हा या लवकर चला.
बघितलं का, पद नाही तर कोण विचाराना, कुत्र सुद्धा आलेलं माघारी गेलं तुम्हाला बघून.
या बाग जास्त बोलायची गरज नाही, मी मिटवतो माझ्या माझ्या पद्धतीने.
आव तुम्हाला काय अडचण आहे का?
कुत्र्याला
मी आहे ना मिटवायला, तुम्ही काळजी करणार का?
ए तू जा घरी जाऊन झोप, मिटवतो मॅटर.
आता जावा म्हणायचं कसं आहे?
जा.
बरं चला येऊ का, कारण काय पुढं अजून बरेच कार्यकर्ते माझी वाट बघतायत.
हा जा, हा जा.
चला असा.
अरे जा बाबा. आईला हत्ती
पिंटू शेट, आपलं काय ठरलं होतं?
होणार. सरपंचाची सत्ता गेल्यानंतर मी सरपंच आणि तू उपसरपंच होणार. तू काय टेन्शन घेऊ नको छोटा हत्ती.
आता कशाच होतंय?
अरे तू माझा विश्वास आहे का नाही? हा चल.
तुमच्या नादी लागून वाटोळं झालं सगळं. याला आमरण त्यांनी उपसरपंच केला तर karnya sarapanch झालाय.
अरे काय नसतंय बा, तू चल फक्त माझ्यासोबत चल
मला बरोबर पाणी पुरवठा शिपाई आता.
चल चल चल.
या बघा, शब्द दिलाय म्या पुढं, तुम्हाला पूर्ण करायचा आहे. गपचूप राजीनामा द्यायचा तुमचा उपसरपंचाचा.
कसला राजीनामा? आणि तू कोण राजीनामा घेणार माझा?
मी सरपंच आहे, कळलं का?
तुला कोणी सरपंच केला?
सरपंचाने गेलाय, सरपंचाने सगळा कारभार मला बघायला सांगितलं, कळलं का? आणि सरपंचाने केलाय म्हणतोय, सरपंच गेलेत पुण्याला आणि आता सगळा कारभार मी करणार आहे.
आणि कधी तुला सरपंच केला कुणी?
तुम्ही फक्त राजीनामा द्या.
काय संबंध राजीनामा द्यायचा? मी
तुम्ही राजीनामा देताय का नाही?
नाही देत.
मला टोकाचं पाऊल उचलायला लावू नका.
जा उचल, काय करायचं ते कर, चल.
तुम्हाला प्रेमाने सांगतोय, देणार आहे का नाही?
प्रेम प्रेम कळत नाही आपल्याला.
ये बघा, मी हानी नाही तर
चल निघ, नाही देत राजीनामा.
तुम्हाला द्यावाच लागतोय. कसं नाही देत मी पण बघतो.
मी पण बघतो तू कसा राजीनामा घेतो माझा.
काय तुम्हाला राजीनामा द्यायचे का नाही?
नाही देत.
हे बघा, सरपंचाला सांगतो, तुम्ही कसं राजीनामा देत नाही. हा,
सरपंचाला सांग नाही तर अजून कुणाला सांग.
सरपंचाच्या नावाखाली मी आहे ना तुम्हाला बदनामच करतो. आता मी सरपंच आहे ना, म्हणणार हे उपसरपंच पैसे खाते मध्ये असं करते.
ए बाबा, असं काय करू नको आणि माझी बदनामी करू नको.
मग गपगुमान राजीनामा द्या.
देतो बाबा, संध्याकाळपर्यंत तुला राजीनामा देतो,
आता कशी नाही नाही करीत.
पण कुठं बदनामी करू नको माझी.
मग आधी ऐकलं असतं तर काही कमी झालं नसतं का? हा, गरीब बापाचा होता येत नाही.
ठीक आहे, देतो संध्याकाळी राजीनामा बाबा.
येतो मग संध्याकाळी राजीनामा द्यायला.
हा ठीक आहे.
बरं का सरपंच साहेब, मी काय म्हणतोय, आता आपण नव्यानं ग्रामपंचायतीत जाणार आहे बरोबर?
बोला ना. हा,
पण अहो त्या ग्रामपंचायतीच्या खुल्या एकदम भंगार करून टाकल्यात.
आता होणार ते सरपंच कामच नव्हते करीत त्या ग्रामपंचायतीचं.
नाही नाही हो दे की, मग माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय.
काय?
आपण काय करू, ग्रामपंचायत विकून टाकू आणि माळावर 10-5 एकर जागा घेऊ, तिथं मस्तपैकी एखाद्याशी टोले जंग इमारत बांधू.
हा
एका बाजूला आपल्या कार्यकर्त्यांना कला केंद्र उभा करू आणि दुसऱ्या बाजूला जे टाकणार कार्यकर्ता आहेत का त्यांना एक बार काढून देऊ.
हा हा, उपसरपंच लयच भारी आयडिया दिली राव.
हा
आता फक्त उद्या आहे ना आपला उपसरपंचाचा कार्यक्रम पार पडला ना, लगेच कामाला लागू
हा, नाही नाही, काम करून टाकायचंय ती इमारत फुकून टाकू आपण.
टाकू. आता उपसरपंच झाला ना तुम्ही, तुमच्या हाती देतो ते काम.
तुम्ही काळजी कर नका. अहो, गावचा विकास असा करतो ना, गावाना असं रका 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 रका.
बघा बघा,
या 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 या, आशीर्वाद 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 द्या, डोक्यावर ठेवा.
डोक्यावर हात नाही तोंडावर हात ठेवीन.
अय karnya, तुला कधी मी सरपंच केलं रे? कधी तुला मी म्हणलो सरपंच हो म्हणून? हा, तुला काय सांगितलं होतं की बा माझी जी कामं असतात ना ती कामं कर, का तुला ग्रामपंचायतीची कामं करायला सांगितली होती?
मग तुमची कामच करतोय ना मी, लोकांची समस्या वा.
अरे लोकांची समाजसेवा, पण तू ग्रामपंचायतीच्या मागे लागलाय ना, याला कोणी उपसरपंच करायला सांगितलंय तुला?
मी केलं.
कस काय केला तू उपसरपंच त्याला?
आता तुम्ही नव्हतं म्हणून मी सरपंच झालतो.
अरे बाबा, उपसरपंच करण्यासाठी त्याला बॉडी असती पहिली, पहिल्या उपसरपंचाचा राजीनामा घ्यावा लागतो, त्याला प्रोसेस असती. असं कुठे उपसरपंच होत असतंय का?
मग मी ते सगळं केलं ना, त्या उपसरपंचा गेलतो, त्याला म्हणून राजीनामा दे, ते माझं कसंच ऐका ना. मग तुमच्या नावाचा जरा दम टाकला, मग मला देतो ना उपसरपंच राजीनामा.
बघा बघा कसा तुमच्या नावाचा दुरुपयोग करतोय बघा ह्यो karnya.
अरे बाबा, काय कुटाणा करून ठेवलाय तू, आणि कसले पैसे वाटीत होता लोकांना तू? होय हा,
कसले पैसे म्हणजे?
लोकांना मदत करीत होतो पैशाची.
अरे मा पुढे रस्त्यात गेल्यानंतर ध्यानात आलं मा पाकिट घरी राहिलं. ते पाकिट दे इकडे. त्या पाकिटात किती पैसे होते माहिती का तुला?
किती का असा ना जनतेची सेवा करायला घालवलं म्या.
अयो, अरे याने तर पाकिटच मोकळं केलंय माझं. अरे 15-16 हजार रुपये आणि ATM,
ATM पण दान केलं.
गेलं सगळं सरपंचाच गेलं.
आणि त्या ATMचा पिन.
अहो, मला माहिती होता ना सरपंच,
अरे त्या ATM मध्ये 14-15 लाख रुपये होते आणि ते बाईसाहेबाचं ATM होतं ते कुठे?
ते पण दिलं.
ते पण दिलं.
हा.
सरपंचाला कंगाल करून टाकलं करण्याने.
अरे
bandya bandya जागे मी.
याने ना पार मा पीठ माग करून टाकले बुवा.
सरपंच साहेब
हा हाय हाय हाय.
जागेवर खेळा, जागेवर खेळा.
हा जागे हाय हाय.
500 रुपये बिल झाला आजचं, 500.
अरे होऊ दे, 500 नाही 1000 होऊ दे. हा हा, बरं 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 चालतंय.
लिहून ठेवायला लावले तिला, लिहून ठेवलंय.
ए आता याचं काय,
हा त्याच काय? अहो त्याला 10 रुपयाला पैसे दिले होते, एका दिवसात संपित होता. त्या गुत्त्यावर त्याचं डायरेक्ट खातं तयार केले.
खातच लावून दिलं.
हा
अरे देवा, पिंटू शेट झालंय काय माहितीये का? याला मी काय म्हणलं माहितीये का, जी काय माझी कामं असते ना ती सगळी तू कर.
हा हा
आणि याने काय केलंय की बस सरपंचाची कामं सरपंच म्हणून करायला लागलाय.
हा मग
केले तर केले सगळे उरफाटे काम केली.
नाही नाही
ओ पिंटू शेठ काय उरपटी काम केली? अहो सगळी सरळच काम आहे.
नाही नाही
काय सरळ काम आहे काही.
आता तो bandya लोकांच्या हातापाया पडायचा पैशासाठी.
हा
bandya तुला आता हातापाया पडायला लागतंय का?
नाही.
बाग आहे.
वा, स्वाभिमानी दारुडे तयार केले तुम्ही.
पिंटू शेट तुम्हाला सांगतो, आतापर्यंत यांनी जे जे काही निर्णय घेतले असत्यान माझे, हे निर्णय मी सगळे रद्द करीत आहे.
हा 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 मग काय टेन्शन नाही.
आणि माझं उपसरपंच पद
तुझं उपसरपंच पद आता कॅन्सल, कारण या सरपंचाने केले रद्द.
ए असं कसं कॅन्सल? बिघडलाय का काय? 500 रुपये दिल्या पेढ वाटायला का हजाराचा डिरेस शिवाय टाकलाय म्या. तिकडे लागा पार गोल्डन डिजन बीजे लावलाय म्या, त्याचा वेगळा खर्च. आणि कार्यकर्ते हे त्या गावचं बोलावलं त्यांना जेवणाचा वेगळा खर्च. एवढा खर्च कशासाठी केलाय तर उपसरपंच होणार म्हणून केला. आता जर पद बी जर रद्द झालं तर होय आमरण उपोषणच करीन मी.
अरे पण एवढा तू सगळा खर्च केला पण तुझं पद संविधानिक नाही ना.
अरे मोठ्या,
नाही नाही, मला सांगा ना तसलं काय, मला माझं पद पाहिजे ना तर मी आत्महत्या करेन ग्रामपंचायत पुढं.
ए, माझं आहे का तुम्ही? सरपंच साहेब आपलं खातं
अरे खात आहे चालू.
कस काय खातं चालू राहील? रद्द केलाय मी निर्णय.
तसं नाही बरं का करा, तुम्हाला मी आता सांगतो, बट नीट सांगा.
आपलं रद्द बिद्द काय नाही जमणार आपल्याला.
तुम्हाला काय वाटत असेल ते करून सांगा बघा.
सरपंच साहेब, सरपंच साहेब असं करू नका तुम्ही, मा खातं रद्द करू नका तुम्ही.
आता त्या सरपंचाने केलं रद्द, मी काय करू?
बघा.
सरपंच साहेब नीट बरं का, आमची खाते ती काय रद्द करू नका, तुम्हाला मी अजून पण नीट सांगतो या.
पिंटू शेट सांगितलं नाही एका शब्दात,
एकदा सगळं क्लिअर केलंय, आता तू काय सरपंच नाही काय नाही काय नाही. आणि तुमची सत्ता गेल्यावर मी सरपंच हे उपसरपंच काय छोटा ते.
ते निवडणुकीनंतर बघू.
हा
सरपंच साहेब मला उपसरपंच पद पाहिजे.
अरे माझ्याकडे सरपंच पण जायला का आता?
माझं खातं चालू राहू
अरे तुम्ही त्या सरपंचा का मागाला का मला कुठे वडीत आहे?
मरणाचा खर्च केलाय मी.
अरे अरे खर्च केला तर सरपंचा का माग आता.
बसा वडत त्याला.
अरे मला कुठे वडीत आहे?
माझं उपसरपंच पद, उपसरपंच पद, उपसरपंच पद, उपसरपंच पद.
अरे मला मारतो रे. अरे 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 ऐका ना मेरा.